बावन्न एकर क्षेत्र वादग्रस्त, ग्रामस्थांचा आरोप. ग्रामपंचायत हद्दीत मोठ्या प्रमाणात अतिक्रमण. देवपूरपाडे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. ग्रामपंचायत हद्दीतील बावन्न एकर क्षेत्र अतिक्रमणाखाली गेल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. यावरून गावात वादग्रस्त वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीमार्फत तातडीने कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. गावातील काही नागरिकांनी सांगितले की ग्रामपंचायतच्या दुर्लक्षामुळेच बेकायदेशीर पद्धतीने अतिक्रमणाला चालना मिळाली आहे. त्यांनी हे अतिक्रमण हटविण्यासाठी ग्रामसेवकाला तोंडी निवेदन दिले असून त्वरित उपाययोजना न केल्यास मोठ्या आंदोलनाचा इशारा दिलाय. यावर ग्रामसेवकाशी आमच्या प्रतिनिधींनी दूरध्वनीवर संपर्क साधल्यावर त्यांनी सांगितले की अतिक्रमणाची चौकशी करून लवकरच आवश्यक ती कार्यवाही केली जाईल. याबाबत संबंधित विभागाला सूचना दिल्या आहेत. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार अतिक्रमणामुळे गावातील विविध विकास कामांचा शासन निधी हा परत जात आहे. प्रशासनाने या गंभीर प्रकरणाकडे तातडीने लक्ष देऊन योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी गावकऱ्यांकडून केली जात आहे. S nine T V प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
मित्र, आपण बघत आहात एस नाईन न्यूज. आपण आलोय देवपूरपाडे या गावात. तर या गावातील नागरिकांचं असं म्हणणं आहे की अतिक्रमण खूप अ, अ, प्रमाणात झालेलं आहे किंवा लोक अतिक्रमण करत आहेत. याविषयी आपण अ, येथील प्रतिष्ठित नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. नेमका काय प्रकार आहे, आपण काय सांगाल, काय परिस्थिती आहे?
अ, परिस्थिती अशी आहे की एकूण हा गट नंबर बारा, एकूण क्षेत्र आहे बावन्न एकर.
बरोबर.
बावन्न एकर आज तगायत स- पूर्ण गटात सगळीकडे अतिक्रमण झालंय. कोणीच कोणाला ऐकत नाही. प्रत्येकाने कोणी बिल्डिंगा बांधून घेतल्या, कोणी मो- मोठमोठ्या जागा सांभाळून घेतल्या, कोणी शेती काढून घेतली, कोणी काय करून घेतलं. प्रत्येक वेळेस प- बराच वेळेस आम्ही स्वतः मी ग्रामपंचायत असताना अ, ऑफिससाठी सुद्धा दोन वेळेस ग्रामसेवक आपला ग्रामसभा घेतली, तरी सुद्धा कोणी दा- दाद दिली नाही. शेवटी त्या ऑफिसला दुसरं ठिकाण बांधावं लागलं आणि दहा लाख रुपये आमदार साहेबांकडून गाळ्यांसाठी आणलं होतं. तर जागा एवढा मोठा गट असून सुद्धा जागा अभावी ते गाळे परत करावं लागले. दहा लाख रुपये मंजूर करून आणले होते. म्हणजे हा काय प्रकार आहे? कोणीच कोणाला घाबरायला तयार नाही. ग्रामसभेमध्ये विषय झाला, प्रत्येक ठिकाणी विषय झाला, त्याला कोणी घाबरत नाही. कुठेतरी याला वाचा फोडल्याशिवाय, काहीतरी झाल्याशिवाय हे थांबणार नाही. उद्या समजा बुवा एखादा आदिवासी लोकांसाठी कुठे घरकुल आले, काही आले, त्यांनी कुठे जायचं, कुठे बांधायचं कुठे?
बरोबर.
हो, पूर्ण गटात जर असा प्रकार होत असेल तर मग त्या लोकांनी आपण त्यांना जर कधी शासनाने घरं दिली, ते बांधायचे कुठे?
तर एकंदरीत ग्रामपंचायतीकडे गावठाण अ, चं किती क्षेत्र आहे?
अं, बावन्न एकर.
मग ह्याच्यात आतापर्यंत अ, ग्राम पंचायतीने बरोबर
दोन एकर हा गट वेगळा बरं का, आणि हिंदूपाडावरचा तो गट मला माहित नाही. आणि इकडे एक गट आहे बारा एकर, हा तो काय एक नंबर गट आहे.
पूर्ण क्षेत्रात अतिक्रमण झालेलं दिसतंय का?
पूर्ण क्षेत्रात अतिक्रमण झालं, पूर्ण क्षेत्रात.
पूर्ण. आपली अ, काय मागणी असेल प्रशासनाकडे या संदर्भात?
प्रशासनाकडे मागणी माझी एकच राहील की कोणी असो कोणी असो सगळ्यांना समान कायदा काढायचं, ते सगळं अतिक्रमण काढलं पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत.
समान समान. बरोबर.
हा.
अ, मला एक सांगा, जे आता हे जेसीबी वगैरे चालू आहे तर त्या संदर्भात काय सांगाल, नेमकं काय प्रतिक्रिया द्याल?
काय नेमकं कोणीच कोणाला मानत नाही. या ठिकाणी शासनाची जागा आहे, ग्रामपंचायती कुठलीही परवानगी नाही, शासनाची कुठलीही परवानगी नाही आणि कोणाची परवानगी कोणी घेतली नाही, तर हे जेसीबी कुठल्या अनलिगल पद्धतीप्रमाणे चालू आहेत.
बरोबर बरोबर
या ठिकाणी मी म्हणत नाही, कोणावर आरोप करत नाही वैयक्तिक, परंतु आजी माजी आजी माजी जे पंचायतचे सदस्य आहेत त्यांच्याकडे शक्यतोवर त्यांच्याकडे अतिक्रमण आहेच मी असं म्हणतो.
बरोबर
आणि आमच्यासारख्यांनी थोडंसं अतिक्रमण केलं की आमच्यावर टीका टिप्पणी करण्यात येते. त्याच्यामुळे आम्ही आज बीडीओ साहेबांना फोन केला की हे काय प्रकार चालू आहे. बीडीओ साहेबांनी त्यांचे ग्रामसेवक पाठवून देखील या ठिकाणी ते कोणी कोणाला मानत नाही. त्याच्यामुळे हे कोणाचा आशीर्वाद आहे नेमका? कलेक्टर साहेबांपासून तर बीडीओ साहेबांपासून तर हे कोणाचे आशीर्वाद आहे आम्हाला माहित नाही. हे तुम्ही आता जेसीबी दाखवा ना, हे अनलिगल पद्धतीप्रमाणे कोण तयार करतंय, कोणाचं नाव आम्हाला काही घेता येणार नाही.
हो ना, हो ना,
कारण या बीडच्या बीड सारख्या ठिकाणी सरपंचाचा खून होऊ शकतो, तर आमच्यासारखे जर भडक बोलणारे माणसं आहेत तर आमचं बी काही काळागोरं होऊ शकतं.
बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही टीका टिप्पणी करण्यापेक्षा या गावामध्ये मी म्हणत नाही की एखाद्यावरच कारवाई करा, पण असंख्य लोकांनी जेवढे आमचं बावन्न एकर पेक्षा जे अडीचशे एकर असेल त्याच्यावर सगळ्यांनी शासनाने कारवाई करून नियमाप्रमाणे शासनाची जमीन शासनाच्या ताब्यात घेण्यात यावी आणि सगळ्यांवर कारवाई करून आपल्या पद्धतीप्रमाणे आपण ते शासनाने शासनाची जागा परत घ्यायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. या ठिकाणी वैयक्तिक भांडणं होत आहेत ना, समजा आता मी या ठिकाणी जागा सांभाळली, दुसरा नाराज होतो, तिसरा नाराज होतो, सगळ्या गोष्टी या ठिकाणी भानगड होण्याची शक्यता आहे, दंगल होण्याची शक्यता आहे. शासनाने ताबडतोब पोलीस गाडी किंवा पोलीस प्रशासन पाठवून हे काम थांबवायला पाहिजे असं माझी आणि सगळ्या युवकांच्या मार्फत माझी मागणी आहे. बाकी काही विषय नाही.
या बाबतीत आपण प्रशासनाला काही लेखी अर्ज वगैरे काही अ, कळवले का या आधी?
लेखी लेखी अर्ज आता मी ग्रामपंचायतीमध्ये गेलो होतो, भाऊसाहेब म्हणे ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही लेखी अर्ज द्या, परंतु मी तात्काळ ताबडतोब बीडीओ साहेबांना मी फोन केला, आमदार साहेबांच्या पीए ला देखील मी आता फोन केला तर त्यांनी काही फोन उचलला नाही की जेणेकरून आमदार साहेबांनी
हम्म,
जेवढ्या लोकांनी
आमदार साहेबांनी पोलीस स्टेशनचा पीएनी फोन केला असता आणि या ठिकाणी हे सगळं बंद केलं असतं तर आम्हाला सगळ्यांना चांगलं वाटलं असतं. एवढीच आपली अपेक्षा आहे.
आता एक महिन्यापूर्वी जेवढ्या लोकांनी अतिक्रमण केले बरं का, तेवढ्यांना ग्रामपंचायतीने नोटीस दिल्या आहेत कायदेशीर.
हम्म, हम्म. बरोबर, कायदेशीर.
हा, ते नोटीस देऊन बी काही फायदा होत नाही. सगळ्यांना नोटीस, जेवढे अतिक्रमण आहे तेवढ्या सगळ्यांना नोटीस दिल्या आहेत.
म्हणजे प्रशासनाचा फायदा.
थोडी थोडी जागा प्रत्येकाला दिली पाहिजे.
आणि आणि आमची आमची पहिले देखील मागणी आहे आमची पहिले देखील मागणी आहे की पहिले जे सदस्य असतील त्यांच्याकडे अतिक्रमण असतील, त्यांनी निवडणूक लढवत असताना पाचशे रुपयाचा बॉन्ड करून दिला आहे की आमच्याकडे शौचालय आहे, आमच्याकडे तिसरा आपत्ती नाही आणि आमच्याकडे अतिक्रमण नाही, परंतु अनेक सदस्यांकडे अतिक्रमण असल्याची शक्यता आहे.
हो. हम्म.
याच्यावर शासनाने कारवाई करावी. पहिल्यांदा कोणाच्या जे निवडणूक निवडून आलेले आहेत त्यांच्यावर कारवाई करीन, मग बाकीचे लोक थांबतील, असा विषय आहे तो सगळा.
बरोबर
आणि मी काय म्हणतो, सामान सर्वांना आहे ना, ज्यांना आहे भूमिहीन आहे ना त्यांना सुद्धा थोडी थोडी जागा दिली पाहिजे, बरोबर आहे का नाही?
बरोबर बरोबर.
मी तेवढंच म्हणतोय, जास्त काही नाही. प्रत्येकला आहे ना थोडी थोडी द्या. ते ते म्हणतोय घरासाठी काय ना थोडी थोडी जागा द्या. अरे बिला नाही त्यांना काही जागा नाही हो, त्यांना पण दिली पाहिजे. गौरव आहे, कुठे आहे गौरव, त्याला पण दिली पाहिजे थोडी जागा, थोडी थोडी, जास्त नाही, घरापुरती का होईना.
नक्कीच मित्रांनो, या देवपूरपाडे
हा सांगू राहिलो रे, थोडी मी चार धाव प्रत्येकला सांगू राहिलो मी. काय
नाही नाही हे भानगडी होण्याचं कारण आहे दंगल होण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे सगळ्यांची थांबवण्यात यावी आणि शासनाने शासनाची जमीन ताब्यात घेण्यात यावी, असं माझं मत आहे.
हा? हा प्रत्येकला द्या थोडी थोडी. नाही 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 आता
शासनाने शासनाची ताब्यात घेण्यात यावी.
संबंध नाही.
एकंदरीत मित्रांनो हे दिसतंय यावरून या देवपूरपाडे गावात लोकांनी अतिक्रमण करून आणि स्वतःची जागा इथे निर्माण केलेली आहे. तरी प्रशासनाने यावरती त्यांच्यावर काय काय योग्य ती कारवाई करून आणि या नागरिकांना योग्य तो न्याय द्यावा. मी एस नाईन न्यूज टीव्ही साठी शरद भाटेवाल, मालपाटणी. भाऊसाहेब बोलताय?
हॅलो.
हा, भाऊसाहेब बोलताय का?
हो
देवपूरपाडे ग्रामपंचायतीत.
हो हो.
सर, मी एस नाईन न्यूज मधून शरद भाटेवाल बोलतोय. तर आज या गावात जेसीबी वगैरे काही अतिक्रमण करण्याचा प्रकार चालू आहे. त्या संदर्भात गावकऱ्यांनी इथं न्यूज चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करीत आहेत की हा नेमका प्रकार काय आहे, याबद्दल काय सांगाल?
तर मी आता वरिष्ठ कार्यालयाकडेच चाललेलो आहे.
हम्म
मी तिथले ते छायांकित प्रती फोटो वगैरे काढले, वरती ते दाखवतोय.
हम्म
अद्याप माझ्याकडे ग्रामपंचायतीकडे अर्ज कुठलाच प्राप्त नव्हता. अचानक हा प्रकार घडला.
हम्म हम्म बरोबर.
हो. याचं मी आता इथंच चार्ज घे, तर मलाही पूर्ण झालेलं नाहीये.
बोला. आपण कधीपासून या ग्रामपंचायतीत आहेत?
हॅलो. सर, मी आता फक्त जवळजवळ पाच सहा दिवस झाले मला.
सहा झाले झाले.
हा.
या संदर्भात येथील गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की तुमच्याकडे लेखी अर्ज दिला आहे.
जर सखोल हा. माझ्याकडे अजून अर्ज नाही मिळालेला मला.
हा हा हा
तुम्ही वाटल्यास त्यांना विचारून घ्या.
बरं
अं, दुसरी गोष्ट, मी आजचा जो प्रकार चालू होता त्याचे फोटो काढून वरिष्ठ कार्यालयाकडे पाठव. मी त्यांच्याशी विचार विनिमय करून घेतो आणि ग्रामस्थांचा अर्ज मग देखील तो बघून घेतो आणि त्याच्यावर नक्कीच लगेच कारवाई, उचित कारवाई करण्याचे आम्ही आदेश निर्देशांक तसे लागू करतो.
बरं बरं. हा हा. हम्म हम्म. हो. तुम्ही या संदर्भात अ, गावकऱ्यांची आज हे जे चालू आहे, जेसीबी चालू आहे इथं, अ, त्यांचं म्हणणं असं आहे की हे अतिक्रमण करत आहेत.
हं.
इथून मागे पण अ, काहीतरी अ, बरीचशी जागा हे अतिक्रमण केले लोकांनी, याबद्दल काय सांगाल?
तर तसे आम्ही लेखी स्वरूपात माननीय गट विकास अधिकारी व तहसीलदार साहेब यांना आम्ही अ, उद्या तसे काग- कागद तयार करून आणि पाठवणार आहेत.
हं, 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 हं,
वरिष्ठ कार्यालय जो निर्णय घेईल आणि त्या अनुषंगाने अ, आम्हाला जशा सूचना प्राप्त होतील त्या पद्धतीने आम्ही अ, संबंधित अ, व्यक्तींवर अ, गुन्हे स्वरूपात म्हणा अथवा किंवा अ, आणखीन काही उचित कारवाई पद्धतीने आम्ही आमच्या कारवाई करण्यास सुरुवात करू.
हं, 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 हं. हो हो. अ,
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.